अंडरवर्ल्ड डॉन दाऊदवरती पाकिस्तानमध्ये विषप्रयोग झाल्याची माहिती आहे. दाऊदवरती विषप्रयोग झाल्याचा सोशल मीडियावरती दावा करण्यात आलाय. Dawood Ibrahim कराचीतल्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. तर अंडरवर्ल्ड डॉन दाऊदवरती पाकिस्तानमध्ये विषप्रयोग झालेला आहे. 1993 मधील मुंबई सिरियल ब्लास्टचा मास्टरमाइंड Dawood Ibrahim याला पाकिस्तानच्या कराचीतील एका खासगी रुग्णालयामध्ये भरती केल्याची माहिती आहे आणि एका अज्ञात व्यक्तीने विषप्रयोग केल्यानंतर कुख्यात डॉन दाऊदची तब्येत चिंताजनक झाल्यानं त्याला रुग्णालयामध्ये भरती करण्यात आल्याची माहिती पाकिस्तानी मीडियाद्वारे कळतीये. मात्र या संदर्भात भारत किंवा पाकिस्तान सरकारकडून कुठल्याही प्रकारची पुष्टी करण्यात आलेली नाहीये. मात्र ही बातमी सत्य असल्याची शक्यता एवढ्यासाठी बळावतीये की ह्याची सोशल मीडियावरती अनेक प्रकारे चर्चा सुरू झालेली आहे आणि सोशल मीडियावरती या सगळ्या संदर्भात दावा करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती देण्यासाठी कायदेतज्ञ Ujjwal Nikam आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, आपण पाहतोय दाऊद इब्राहिमला कराचीतल्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानमध्ये त्याच्यावरती विषप्रयोग झाल्याची माहिती आहे. तुम्हाला ह्या सगळ्या माहितीमध्ये किती तथ्यता वाटते?
ज्या अर्थी पाकिस्तानच्या सरकारने पाकिस्तानमधले सर्व सर्व्हर बंद केलेले आहेत आणि हा अप्रत्यक्षपणे Dawood Ibrahim आमच्या देशात आहे ही बातमी लपवण्याचा त्यांनी जो प्रयत्न आहे त्यामुळे याला पुष्टी मिळते. 1993च्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये दाऊद इब्राहिमने त्याच्या हस्तकांमार्फत दिघी आणि शेखाडी यामध्ये RDX अत्यंत स्फोटक जे साखळी बॉम्बस्फोटात वापरण्यात आलं होतं त्याची पाठवणी केली होती आणि दुबईला जो कट रचण्यात आला होता 12 मार्च 93च्या अगोदर, त्यामध्ये Dawood Ibrahim, पाकिस्तानचे काही लोक आणि मुंबई येथील काही लोक सहभागी झाले होते. ही बाब आम्ही मुंबई बॉम्बस्फोट खटल्याच्या निमित्ताने न्यायालयात सिद्ध केलेली आहे. त्यामुळे तेव्हापासून हा Dawood Ibrahim मुंबई पोलिसांना हवा होता आणि पाकिस्तान त्याच्या रहिवासाबद्दल कायम इन्कार करीत होता. ज्यावेळेला पाकिस्तानचे माजी राष्ट्रपती परवेज मुशर्रफ हे मुंबईत आले होते त्यावेळेला सुद्धा त्यांनी साफ नाकारलं होतं. परंतु या बातमीमध्ये असं दिसतं आहे की पाकिस्तानमध्ये आज दाऊद इब्राहिमची तब्येत अत्यंत अस्वस्थ आहे, त्याला इस्तीफा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही बातमी लपवण्याचा खटाटोप पाकिस्तान करत आहे हे यावरून सिद्ध होतं आणि त्याच्यामुळेच या बातमीला निश्चितपणे एक प्रकारची सत्यता आहे असं म्हणावं लागेल.
अगदी दुसरीकडे म्हणजे पाकिस्तानमध्ये इंटरनेट सर्व्हर डाऊन झाल्याची बातमी देखील आहे. लाहोर, कराची, इस्लामाबाद यांसारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे. यावरून अधिक संकेत आपल्याला मिळत आहेत या बातमी संदर्भातील.
ज्या पाकिस्तानमध्ये केव्हा इंटरनेट सर्व्हिस बंद होते की जेव्हा पाकिस्तानमध्ये अंतर्गत यादी निर्माण होतं किंवा पाकिस्तानला आपलं काही गुपित बाहेर पडू नये अशी ज्यावेळेस जगाच्या समोर जाहीर होऊ नये अशी इच्छा असते त्यावेळेला पाकिस्तानचं इंटरनेट बंद करण्यात येतं. आता संपूर्ण राष्ट्राचं त्यांनी इंटरनेट बंद केलं आहे. याचा अर्थ संयुक्त राष्ट्र सुरक्षा समिती समोर पासून पाकिस्तानला ही बाब लपवायची आहे की Dawood Ibrahim सारखा जो दहशतवादी अमेरिकेला देखील हवा आहे, कारण अल कायदामध्ये देखील दाऊद इब्राहिमचा भाग होता, सहभाग होता, परंतु पाकिस्तानला त्याच्या या कृत्याकडे अमेरिका आतापर्यंत कानाडोळा करत होते. आता अमेरिका देखील या बाबतीत काय पावलं उचलतात बघायला.
अगदी धन्यवाद सर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.